नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण 3 पायाच्या तिवईवरती दाखवल्याप्रमाणे अशा 3 प्रकारच्या साड्या नेसवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, एक वेळेस पाहून तुम्ही अतिशय सुंदर अशी साडी नेसवू शकता. तर ही साडी आहे, हिरव्या कलरचा आपला पदर आहे आणि हा नेस्ता पदर आहे. नेस्ता पदराकडून आपण कमरेचा काठ पकडून साडी पदराकडे घेतलेली आहे. आता आपण पदराकडून पायाकडील साईडचा काठ घेऊन पदर बनवणार आहोत. पदर बनवण्यासाठी पायाकडील साईडचा जो काठ आहे त्याची पहिली प्लेट बनवणार आहोत. जेवढा काठ आहे तेवढी आपण पहिली प्लेट बनवलेली आहे आणि त्यापेक्षा अर्धा इंचाने कमी अशा बाकी प्लेट बनवून पदराच्या प्लेट बनवलेल्या आहेत. गौराईसाठी आपण नवीन साडी वापरतो तर पदर जास्त फुगत असतो, त्यावेळेस आपण अशा प्लेट बनवून एका सपाट जागेवरती त्यावरून हात फिरवून प्लेट अशा चोपून घ्यायच्या आहेत, प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला जास्त पदर फुगणार नाही आणि साडी नेसवण्यासाठी अतिशय कमी वेळ लागणार आहे. आता आपला पदर बनवून झालेला आहे. कमरेच्या साईडचा काठ पकडून आपण नेस्ता पदर घेतलेला आहे. घडवंचीला एक राऊंड येईल एवढी साडी आपण नेस्त्या पदराच्या साईडने सोडून बाकी साडीच्या प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. 4 प्लेटची साडी नेस्त्या पदराच्या साईडने सोडून आपण साडीच्या प्लेट बनवलेल्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता नेस्त्या पदराच्या साईडने आपण 3 ते 4 प्लेटची साडी सोडलेली आहे आणि पदराच्या साईडने घडवंचीच्या उंचीच्या डबल पदरसाठी आपण साडी सोडलेली आहे. प्रत्येक प्लेटवरती व्यवस्थित हात फिरवून समोरच्या प्लेट आपल्याला व्यवस्थित इथे करून मी इथे घडवंचीच्या उंचीप्रमाणे पिन लावून घेतलेली आहे. आता साडीचा नेस्ता पदर घेऊन आता आपण साडीचा नेस्ता पदर घेऊन घडवंचीच्या साईडने पूर्ण राऊंड साडी अशी गुंडाळून घेतलेली आहे. पदर हा डाव्या साईडने घेऊन अगदी समोर प्लेट येतील अशी आपण साडी घडवंचीमध्ये व्यवस्थित खोचून घेतलेली आहे. पाहू शकता समोर प्लेट येतील अशी साडी आपण अशी खोचून घेतलेली आहे. आता जो आपला धडाचा भाग आहे तो ठेवून मागच्या साईडने पदर फिरवून घेणार आहोत. डाव्या हाताच्या साईडने आपण मागच्या साईडने पदर घेतलेला आहे व डाव्या खांद्यावरती हा पदर ठेवलेला आहे.
खांद्यावरती पदराला पिन लावून पदराच्या समोरच्या प्लेट व्यवस्थित करून घेऊया. त्यानंतर जो आपला वरच्या साईडचा काठ आहे तो असा समोर दिसेल असा थोडासा वरती घेऊन मागच्या साईडने टाईट करून आपल्याला तो समोरच्या साईडने पुढे दिसेल असा आपल्याला इथे पिन लावून घ्यायचा आहे. तर अतिशय कमी वेळेत आणि खूप सुंदर अशी दिसणारी ही गोल साडी आपण तयार केलेली आहे. हा आपला साडीचा पहिला प्रकार आहे. आता समोरच्या प्लेट व्यवस्थित करून आपण इथे समोरच्या प्लेटला अतिशय सुंदर असं व्यवस्थित ठेवून पिन लावून घ्यायची आहे. यामुळे खूप छान अशी सुंदर लुक येतो साडीचा. समोरच्या प्लेट अगदी एकसारख्या अशा व्यवस्थित करून पिन लावून घेतलेली आहे. आता आपण या साडीपासून नऊवारी साडी लुक साडी बनवणार आहोत. तर या साडीचा व्हिडिओ आपण फुल बॉडीवरती नऊवारी ब्राह्मणी काष्टा साडी नेसवलेली आहे. तर आता आज आपण तीन पायाच्या तिवईवरती ब्राह्मणी काष्टा साडीचा लुक आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे पदर काढून घेतलेला आहे आणि धडाचा भाग खाली ठेवलेला आहे. आता नऊवारी साड्यांच्या प्लेटची तोंड आपण फिरवून घेणार आहोत. ही आपली डाव्या हाताकडे आपले प्लेटची तोंड फिरलेली आहेत. तर आता आपण नऊवारी साडीसाठी ही उजव्या हाताकडे अशी प्लेटची तोंड फिरवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण धडाचा भाग जसा आहे तसा ठेवलेला आहे. इथे समोरच्या प्लेटचा मध्य घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये ही साडी आपण तुम्ही नऊवारी ब्राह्मणी काष्टा साडी आपल्या गौराईसाठी नेसवू शकता. समोरच्या प्लेटचा मध्य घेतल्यानंतर पाहू शकता दोन्ही साईडने आपले काठ आलेले आहेत आणि समोरच्या काठाची जेवढी आपल्याला रुंदी घ्यायची आहे तेवढी रुंदी घेऊन एक प्लेट आपण इथे अशी बनवलेली आहे आणि ती समोरच्या प्लेटच्या डाव्या साईडने अशी डाव्या साईडने कमरेला खोचलेली आहे. अशा पद्धतीने आपण समोरचा हा ब्राह्मणी काष्टा वरती कमरेला खोचलेला आहे. आता आपला पदर मागच्या साईडने जसा आहे तसा फिरवून डाव्या खांद्यावरती असा पिन लावून घेणार आहोत. पदर पिन केल्यानंतर समोरच्या प्लेट अतिशय हळू आपण व्यवस्थित अशा बनवलेल्या आहेत. वरचा काठ थोडासा वरती येईल असा घेऊन मागच्या साईडने पण साडीचा काठ.
टाईट घेऊन असा गडवंचीमध्ये खोचलेला आहे. पिन लावूनही घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण ब्राह्मणी काष्टा लुक साडी तिवईवरती नेसू शकता. अतिशय सुंदर दिसत आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेत तुम्ही ही साडी नेसू शकता. आता आपण झिगझॅग प्लेटची शाही मस्तानी साडीच्या प्लेट बनवणार आहोत. याच साडीमध्ये शाही मस्तानी साडीच्या प्लेट बनवणार आहोत. इथे पाहू शकता हा जो वरचा प्लेटचा काठ आहे तो आपण उचललेला आहे. आतमध्ये आपला नेसत्या पदराची पूर्ण राऊंड आहे नेसत्या पदराचा. तर आपण या प्लेटच्या काठाला असं उचलून जेवढी साडी आपल्याकडे कमरेपर्यंत शिल्लक आहे त्याच्या प्लेट बनवलेल्या आहेत आणि इथे समोर प्लेटवरती पिन लावलेली आहे. आता आपण त्यापुढे पिन लावल्याच्या पुढे इथे पाहू शकता असा काठ उचलून कमरेपर्यंत उंची येईल एवढा काठ घेतलेला आहे आणि अशी घडी घेऊन पहिली झिगझॅग प्लेट बनवलेली आहे. असा कोन बनवून कमरेला खोचलेला आहे, पिन लावूनही घेतलेली आहे. असा आपण कमरेच्या साईडला काठाचा कोन बनवून खोचवल्यानंतर आपल्या प्लेट आपोआप पडायला सुरुवात होते. पाहू शकता अशा फक्त आपल्याला एक सारख्या मापाच्या प्लेट बनवायच्या आहेत. पाहू शकता अगदी काठाची रुंदी, प्रत्येक प्लेटची रुंदी आपल्याला सारखी घ्यायची आहे. इथे जो आपला कॉर्नर येत आहे तिथे आपल्याला पिन लावायची आहे. बॉर्डरची कॉर्नर जिथे येतो तिथे पिन लावायची आहे. इथे पाहू शकता इथे आपण पिन लावणार आहोत. त्यानंतर दुसरा कॉर्नर आपला इथे आलेला आहे, इथे पिन लावलेली आहे. प्रत्येक कॉर्नरवरती, काठाच्या कॉर्नरवरती आपण पिन लावलेली आहे आणि अशा पद्धतीने अगदी सुंदर असा समोरचा झिगझॅग घेर आपला तयार होत आहे. फुल बॉडीवरती आपण नऊवारी ब्राह्मणी काष्टा साडी अतिशय सुंदर अशी नेसवलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता चॅनलवरती जाऊन, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आज आपण तिवईवरती गौराईला खूप सुंदर अशा 3 साड्यांचे प्रकार पाहिलेले आहेत. तुम्हाला तिन्ही प्रकारामधून कुठला प्रकार आवडला, कोणतं लुक तुम्हाला अतिशय सुंदर असं वाटलं नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नक्की शेअर करायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, धन्यवाद.